श्री स्वामी समर्थ. प्रत्येक ठिकाणी नवरात्रीच्या वेळेमध्ये आपण घटाची स्थापना करत असतो आणि त्या आपण नवमी आणि दशमीला घटाला थोडंसं हलवत असतो आणि त्यानंतर गोड काहीतरी नैवेद्य आपण घटाला म्हणजेच आपल्या कुलदेवीला अर्पण करत असतो. तर आपल्या मनामध्ये असं संभ्रम असतो, तयार झालेला असतो, नेमके घट हलवावे कधी, नवमीला की दसऱ्याला? तर आता बघा, काही ठिकाणी नवमीला घट हलवले जातात, काही ठिकाणी दसऱ्याला जातात. तुमची जी पद्धत असेल, तुम्ही नवमीला हलवत असाल तर नवमीला हलवा, दसऱ्याला हलवत असाल तर दसऱ्या. श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत घट विसर्जन कधी करायचं आहे. यावर्षी 2 ऑक्टोबर म्हणजे दसऱ्याच्या दिवशी आपल्याला घट विसर्जन करायचे आहे. सकाळी 6:30 ते दुपारी 12:30 पर्यंत घट विसर्जन करायचे आहे, कारण की दुपारनंतर अशुभ काळ मानला जातो. तसेच या दिवशी आपल्याला सकाळी उपवास सोडायचा आहे. देवीला नैवेद्य दाखवून देवीची आरती करून प्रसाद वाटल्यानंतर उपवास सोडावा. परंपरेनुसार साधा नैवेद्य, खीर, पुरणपोळी किंवा हलका गोड पदार्थ दाखवला जातो. देवीला प्रथम अर्पण करावा, त्यानंतर कुटुंबियांनी सेवन करावं. नंतर अखंड दिव्याचे काय करावे? अखंड दिवा हा नवरात्रात सतत प्रज्वलित ठेवला जातो. घट विसर्जनानंतर हा दिवा विझवायचा नसतो, कारण दिवा देवघरात आपल्याला तो दिवा तसाच देवघरात नेऊन नियमित पूजेसह सामील करा. तूप तेल संपेपर्यंत जळू द्या. दिव्याचे तूप, वाती किंवा उरलेला भाग पवित्र स्थळी असे जसे की पिंपळाच्या झाडाजवळ किंवा नदीत विसर्जित करा. दीपविसर्जनाऐवजी घरातच देवघरात ठेवून पूजेत वापरा, हे अधिक चांगले. तसेच आपल्याला घटातील धान्य कुठे ठेवायचे आणि त्याचं काय करायचं याबाबत बघणार आहोत. घटातील उगवलेले धान्य चुकीच्या ठिकाणी ठेवल्यास प्रचंड अपशकुन होतो. नवरात्रातील घटातील उगवलेले धान्य जर कचऱ्यात फेकले तर घरात पैशाचा नाश आणि कर्ज वाढते. जर हे धान्य बाथरूम किंवा गलिच्छ ठिकाणी ठेवले तर देवीला राग येतो आणि आजारपण वाढतं. उगवलेले धान्य रस्त्यावर टाकले तर घरातील शांती नष्ट होते, सतत भांडण वाढतात. कुणाला तरी मजेसाठी किंवा दुर्लक्षानं देऊन टाकले तर ते आपल्या कुटुंबाचं सौख्य आणि समृद्धी दुसऱ्याकडे जातं. धान्य वेळेत विसर्जन न करता सुकून ठेवलं तर पुढील वर्षभर नकारात्मक ऊर्जा आणि अशांती टिकते. त्यामुळे हे धान्य योग्य ठिकाणीच ठेवावं, म्हणजे देवीचा आशीर्वाद कायम मिळेल. म्हणजेच कुठे ठेवायचं आहे? घटातील उगवलेले धान्य तुळशीच्या कुंडीत ठेवले तर घरात संपत्ती आणि आरोग्य वाढते. हे धान्य पिंपळ, वड, आंब्याच्या झाडाखाली अर्पण केले तर पिढ्यानपिढ्या शांती आणि सुख समृद्धी राहते. नदी, तलाव, विहिरीत विसर्जन केले तर घरातील दुर्दैव दूर होऊन चांगले दिवस सुरू होतात. शेतकरी जर धान्य आपल्या शेतात टाकले तर पिके भरभरून येतात आणि धान्य संपदा वाढते. विसर्जनापूर्वी हे धान्य देवीला अर्पण करून कुटुंबातील सर्वांना थोडं वितरित केलं तर आशीर्वाद, ऐक्य आणि सौख्य मिळतं. हे धान्य ही देवीची प्रसादाची शक्ती आहे. योग्य ठिकाणी ठेवा आणि देवीचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहील. अशा पद्धतीने आपल्याला घटातील धान्य ठेवायचं आहे. आणि एक घटात ठेवलेले तुमचे धान्य अर्धवट किंवा खराब झाले असल्यास घरात मत्सर व चिंता, आर्थिक अडचणी येऊ शकतात. विसर्जन चुकीच्या ठिकाणी किंवा रात्री केल्यास देवी प्रसन्न होण्याची शक्यता कमी असते. या चुका आपल्याला करायच्या नाहीत. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे हे पण कमेंट सेक्शनमध्ये सांगा.